वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपिटीने एकवीस हजार सातशे अडुसष्ट हेक्टरवरील शेतीचे नुकसान केले. बुलढाणा जिल्ह्यात गारपीट आणि अवकाळी पाऊस सोमवारी झाला होता. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, जळगाव जामोद, नांदुरा या तालुक्यात गारपिटीने मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. तर देऊळगाव राजा तालुक्यात असलेल्या आळंद येथे निंबाच्या आकाराच्या गारी पडल्या. त्यामुळे शेड नेटसह इतर पिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. मात्र गारांचा पाऊस एवढा होता की काल पंधरा तासांनंतरही गारांचा खच कायम होता. त्यामुळे या भागातील गारांची तीव्रता कशी होती हे दिसते. या गारांचा खच एकत्र झाल्याने जवळपास चाळीस ते पन्नास किलोचे गारा तयार झाले आहेत. ही गार पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी गर्दी केली आहे. तर जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे अडुसष्ट हेक्टर शेत जमिनीचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी विमा पीक कंपनीला आणि तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी शेतकऱ्यांशी बोलताना केले. वीस चोवीस तास साठी बुलढाणा प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
परवाला जो अ, अवकाळी पाऊस झाला आणि गारपीट झाली, तर जिल्ह्यामधले किती मंडळांमध्ये नुकसान झालेले आहे सर आणि किती तालुक्यांमध्ये किती नुकसान झाले, किती शेतकऱ्यांचे नुकसान झाले?
आपल्याकडं दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वादळी वारा, गारपीट आणि अवकाळी पाऊस ह्याच्यामुळे आपल्याकडे नऊ तालुक्यांमध्ये दोनशे एकोणसाठ गावांमध्ये जवळपास एकतीस हजार शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे, फळपिकांचे नुकसान झालेलं आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं गहू, हरभरा, संत्रा, ज्वारी अशा मिळून जवळपास एकवीस हजार सातशे अडुसष्ट हेक्टर इतक्या क्षेत्राचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आपल्याकडे आलेला आहे. आणि या प्राथमिक अंदाजाच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी क्षेत्रीय पातळीवर त्याचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. आणि त्यानुसार तालुका स्तरावर तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी यांच्या संयुक्त पातळीवर याचे ग्राम पातळीवरील कर्मचाऱ्यांच्या मदतीने एक पंचनामे तातडीने पूर्ण करण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत.
शेती विभागाच्या वतीनं शेतकरी बांधवांना असंही आवाहन करण्यात येत आहे की या काल परवाच्या पावसामुळं शेती पिकांचं, फळपिकांचं जे नुकसान झालेलं आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी याची बहात्तर तासाच्या आत सूचना द्यावी, अशा प्रकारच्या सूचनासुद्धा किंवा अशा प्रकारची विनंतीसुद्धा आपण शेतकरी बांधवांना केलेली आहे. आज आपणाच्या वतीनं सुद्धा मी असं आवाहन करतो की याच्यामध्ये शेतकरी मोबाईलच्या माध्यमातून crop insurance app, toll free number याद्वारे करू शकतो. टोल फ्री नंबर किंवा मोबाईल ॲपमध्ये जर कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तालुक्याची विमा कंपनीची ऑफिसेस किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांचं ऑफिस या ठिकाणी सुद्धा ऑफलाईन अर्ज शेतकरी बांधवांनी दाखल करावेत आणि ते दाखल करून घेऊन त्याच्यावर कार्यवाही करावी, अशा सूचनासुद्धा आपण विमा कंपनीला दिलेल्या आहेत.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.